साईराम सकाळ माऊली. तर आम्ही निघालो देवाच्या सोबत देवाच्या भेटीला पायी पायी शिर्डीला. चला. सकाळ सकाळच्या वातावरणामध्ये साईनामाचा गजर करत चालण्यात जी सुख असतो तोच खरा स्वर्ग सुख असतो. ओम साईराम. फायनली गाईज, आता शिर्डी 100 किलोमीटर राहिलेले आहे, तुम्ही बघू शकता. फायनली आता नाश्त्याच्या स्पॉटला पोहोचलोय. बघू शकता, आपले सगळे साई माऊली लाईनीमध्ये नाश्ता घेतात. फायनली नाश्ता मिळाला. आपले साई माऊली सगळे नाश्ता करतात, तुम्ही बघू शकता. नाश्ता करून आम्ही निघालोय आता दुपारच्या वस्तीला. तर फायनली आम्ही दुपारच्या वस्तीला पोहोचलो आहे. तर तुम्ही बघू शकता दुपारच्या वस्तीचा सुंदर असा हॉल. आपले सगळे साईमाऊली आराम करतात, त्यासोबत आरती पण चालू आहे, आरतीचा पण आनंद घेतात. जेवणाची वेळ झाले, सगळे साईमाऊली आपले जेवायला बसलेत. पंगतीमध्ये मित्रांसोबत जेवायला बसण्यामध्ये आनंद असतो तो वेगळाच असतो. आपल्या घरी जसं जेवण असतो त्यापेक्षा किती भारी जेवण आपल्या साई पालखीमध्ये असतो. साईराम. तर आज दुपारच्या वस्तीवरून शिर्डीच्या वाटेने आम्ही निघालो आहे. तर आज पालखी घेण्याचा मान कृष्णाबाई वाफे, वाफेपाडा या पूर्ण ग्रुपला मिळाला आहे. तर आज साईनामाचा गजर करत आम्ही पालखी घेऊन रस्त्याला चालणार आहोत. साईराम. तर आम्ही रात्रीच्या वस्तीला फायनली पोहोचलो आहे. रात्रीच्या वस्तीला पोचल्यावर जो साईनाथांचा भजन करण्याचा आनंद असतो तो वेगळाच असतो, तुम्ही बघू शकता.